नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सायली, कल्पना, पूर्णाजी आणि हे रविराज व प्रतिमा सर्वजण इकडे गणपतीची आरती करत असतात. तेवढ्यामध्ये आता तन्वी ही दरवाजामध्ये येते आणि तन्वी ही बघते. तर आता सायली ही आरती करताना बघून तन्वीला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस आता ही तन्वी या सायलीसमोर येते आणि सायलीच्या हातामध्ये जे आरतीचं ताट असतं ते हिसकावण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता सायली या तन्वीला विचारते की तन्वी, तू हे काय करतेस? त्यावर तन्वी ही आता या सायलीला बोलते की अगं, हा पूजेचा मान जो आहे तो माझा होता, तो तू का हिसकावून घेतला, असे तन्वी सर्वांसमोर सायलीला बोलते. आता ज्यावेळेस तन्वी ह्या सायलीच्या हातातील ते ताट हिसकवण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस सर्वजण तन्वीकडे बघतात. सायली ह्या तन्वीला बोलते की अगं, तुझा काय वेडेपणा चाललाय हा, मला ही आरती करू दे ना. त्यावर आता इकडे रविराज सुद्धा या तन्वीवर ओरडतात आणि बोलतात की तन्वी, काय मूर्खपणा चाललाय हा. त्यावेळेस पूर्णाजी सुद्धा तन्वीवर ओरडतात. पूर्णाजी तन्वीला बोलतात की तन्वी, ते तबक सोड. तरी पण तन्वी काही तबक सोडायला तयार नसते. तन्वी ही ह्या सायलीच्या हातातून ते तबक हिसकवण्याचा प्रयत्नच करत असते. इकडे ही पूर्णाजी सुद्धा सर्व काही बघत असते. त्यानंतर आता ही तन्वी जेव्हा या सायलीच्या हातातील ते तबक हिसकवण्याचा प्रयत्न करत असते त्यावेळेस ही पूर्णाजी खूप आता ह्या तन्वीकडे रागाने बघते. तेवढ्यामध्ये आता ही प्रतिमा सुद्धा खूप घाबरते. आता प्रतिमा ही लगेच घाबरलेली बघताच रविराज लगेच या प्रतिमा आपल्याजवळ घेतात आणि बोलतात की प्रतिमा, प्लीज घाबरू नको, मी आहे. वेळेस आता रविराज ह्या प्रतिमाला बोलतात की ती आपली तन्वी आहे, अगं ती मध्ये मध्ये असंच वेड्यासारखं करत असते, जाऊ दे, शांत राहा तू, असे पण आता रविराज ह्या प्रतिमाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये तन्वी ह्या सायलीला बोलते की जा ना, आता नाही दिसत का तुला माझी आई असं वेड्यावानी करते, आता का तू इथे गप्प उभी आहे, असे पण आता ही तन्वी सायलीला बोलते. वेळेस आता ही तन्वी सायलीला बोलते की आज घरामध्ये जो काही पूजेचा मान होता ना तो माझा होता, मग तो का तू घेतला ग, असे पण ही तन्वी आता ह्या सायलीला बोलते. त्यावर कल्पना बोलते की अगं, तुझा मान होता हे खरं आहे, मग तू का बरं उठली नाही सकाळी, तू का झोपून राहिली, असे पण आता कल्पना सर्वांसमोर या तन्वीला बोलते. याच वेळेस आता ही पूर्ण आजी बोलते की अगं, असं देवापुढे विचित्र वागायला थोडी लाज नाही वाटत का तुला कशी? तर आता इकडे ही तन्वी बोलते की मी नाही विचित्र वागत, ही सायली विचित्र वागली, कारण माझा अर्जुन सुद्धा हिने हिरावून घेतला, असे पण ही आता तन्वी सर्वांसमोर सायलीला बोलते. ते ऐकून तर सायलीला खूप मोठा धक्का बसतो. आता रविराज खूप मोठ्याने तन्वीवर तन्वी असं ओरडतात. वेळेस आता रविराज या तन्वीच्या एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देतात आणि बोलतात की असा कुठलाही मान मिळवावा नाही लागत, तो ओरबाडून नाही घ्यावा लागत, तो मिळवावा लागतो, समजलंस का तुला एका भाषेमध्ये, असे पण आता हे रविराज या तन्वीवर ओरडून बोलतात. त्याच वेळेस आता हे सर्व बघून घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर तन्वी बोलते की बाबा, आता इकडे लगेच रविराज या तन्वीवर खूप ओरडतात आणि बोलतात की अगं, आम्ही सकाळपासून तुझी किती वेळ वाट बघितली असेल, तू आत्ताच उठेल नंतर उठेल, तू उठायला जर तयारच नाही आणि आता का वर तोंड करून बोलते, असे पण रविराज या तन्वीला सर्वांसमोर बोलतात आणि गप्प बसण्यासाठी सांगतात.
रविराज बोलतात की खरोखर आज तू एवढ्या कुटुंबासमोर माझी पूर्णपणे इज्जत घातली आणि खरोखर लाज वाटते ग माझी मुलगी तू म्हणायला पण, असे पण आता रविराज सर्वांसमोर ओरडतात. तेवढ्यामध्ये नागराजसुद्धा बोलतो की मला पण नेहमी खूप वेळचं वाटतंय की तन्वी अशी आज का वागते, ती तर नेहमी अशी कधीच वागत नाही, मग आज काय झालं तन्वीला, असे पण नागराज सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर पूर्णाआजीसुद्धा तन्वीला बोलते की अगं तुला काय झालं होतं सकाळी उठायला, एकतर पारोशी उठून आली आणि त्या तबकला हात लावला, थोडं काही वाटत नाही का, देव आहे तो देव, असे पण आता ही पूर्णाजी या सर्वांसमोर तन्वीवर ओरडते. अगं देवासमोर यायला अशी लाज वाटायला पाहिजे, एकतर पारोशी आली आणि वरून मन पण शुद्ध असावं लागतं, मनाबरोबर शरीरसुद्धा शुद्ध असावं लागतं, समजतंस का तुला, असे पण आता ही पूर्णाजी सर्वांसमोर या चांगलेच तन्वीचे डोळे उघडते. तर आता ही पूर्णाजी तन्वीला सर्वांसमोर गणपती बाप्पाची माफी मागण्यासाठी सांगतात. तन्वी सर्वांसमोर या गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की गणपती बाप्पा मला माफ कर, इथून पुढे मी नाही चुकणार, असे पण ही तन्वी हात जोडून गणपती बाप्पाची माफी मागते. या तन्वीला बोलते की अगं तू जरी सर्वांसमोर माफी मागून तबक मागायला आली असती ना तरी पण मी तुला ते तबक हातात दिलं असतं, परंतु तू डायरेक्ट आली आणि सायलीचा अपमान केला, आता तू पाठीमागे जाऊन उभी राहा, असे पण पूर्णाजी या तन्वीला सांगतात. पुढे आता हा अश्विन बोलतो की आपण राहिलेली आरती पूर्ण करून घेऊयात चला. त्यानंतर आता सर्वजण पुन्हा राहिलेली आरती पूर्ण करत असतात. सर्वजण पुन्हा ही हात जोडून या गणपती बाप्पासमोर उभे राहिलेले असतात. त्यानंतर इकडे आता तन्वी नागराजच्या जवळ येऊन उभी राहते. तर नागराज हळूच या तन्वीला बोलतो की तन्वी टाळ्या वाजव ना, अगं देव बाप्पाची आरती चालू आहे, तुला समजतंस का? तर तन्वी या नागराजकडे खूप रागाने बघते. नंतर आता ही तन्वी आपल्या मनाशी बोलते की मी तर मसाला दूध सायलीला दिलं होतं, मग मीच ते दूध पिले की काय, असा प्रश्न आता या तन्वीसमोर येऊन उभा राहतो आणि तन्वी आपल्या डोक्यालाच हात लावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सायली किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर तन्वी या सायलीकडे येते आणि तन्वी या सायलीला बोलते की खरोखर I am really sorry बरं का सायली, अगं मला सकाळी जागच आली नाही, मला खूप झोप लागून गेली, असे पण तन्वी या सायलीला सांगते. नंतर आता तन्वी या सायलीला सांगते की अगं ज्यावेळेस मी मसाला दूध सर्वांना देण्यासाठी आले होते त्याच्यानंतर काही घडलं का गं, असे पण आता तन्वी या सायलीला विचारते. त्यावर आता सायली या तन्वीकडेच बघत राहते. त्याच वेळेस मित्रांनो आता ज्यावेळेस इकडे तन्वीने सर्वांना मसाला दूध दिलेलं असतं त्यावेळेस तन्वीच्या मोबाईलवरती कुणाचा तरी कॉल आला होता आणि त्यावेळेस सर्वजण दूध पित होते. हे सर्व क्षण आता या सायलीच्या डोळ्यासमोर येतात. नंतर आता ही सायली या तन्वीला विचारते की अगं तुला का आठवत नाहीये, तू रात्री दूध पिली होती मग? त्यावर आता इकडे ही तन्वीला आता ह्या आपण दूध पिल्याचे आठवतं आणि तन्वी लगेच सायलीला बोलते की अगं माझ्या दुधामध्ये बहुतेक जास्त जायफळ पडलं असेल, त्यामुळे मला झोप लागून गेली असल्याचे पण तन्वी या सायलीला सांगते. नंतर आता ही सायली तन्वीला बोलते की अगं ज्यावेळेस आपण दुधामध्ये मसाला दूध करतो ना त्यावेळेस त्यामध्ये जायफळ घालायची गरज नसते. त्यावेळेस आता इकडे तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तन्वी बोलते की तू मला फक्त फुकटचे सल्ले दे आणि तुझ्या आईने माझा निम्मा मेंदूच गार केलाय, असे पण आता ही तन्वी आपल्या मनाशी बोलते.
आरती झाल्यानंतर सर्वजण पेढे खातात. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतात की खरोखर गणपतीच्या ह्या आरतीनंतर जो पेढा खातो आपण तो खूप अप्रतिम आहे, परंतु जेव्हा गणपतीचा मोदक जो खातो ना आपण तो खाल्ल्याशिवाय काही मनाला समाधान भेटत नाही, असे पण प्रताप सर्वांसमोर बोलतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल नक्कीच धन्यवाद. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा.